अरे बाबा, गेम करतो भाई आधी आमचा.
का भैया मारायचं नाहीये तिकडे, काय डोंगरा डोंगरात आपल्या समाधी घ्यायची नाहीये.
आम्ही कामन नाही महेश आपण.
हे काय बिबट्या?
हे बिबट्या दिसला बघा आम्हाला.
दुसरा बिबट्या व्हिडिओ काढायला.
हा, आणि यो इथं दुसरा बिबट्या.
राम राम.
बघू शकता.
दिसला भैया बिबट्या, पकड त्याला पकड.
कधी तुम्ही इथं आले तर सावध राहा, बी अवेअर.
थांब मी फॉरेस्ट वाल्याला फोन लावतो.
म्हणजे कसं.
मामा इथं बिबट्या दिसला.
जय महाराष्ट्र पब्लिक, मी तुमचा लाडका Harsh, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर पब्लिक, तुमच्यासाठी back to back back to back back to back vlog येत आहेत. तर आज आपण चाललो होतो खाटू श्यामला. खाटू श्यामला राजस्थानला नाही, इथं आपल्या Chhatrapati Sambhajinagarमध्ये khatu shyam याचं भव्य मंदिर उभारण्यात आलेलं आहे आणि इथं khatu shyam यांची प्रतिमा पण बसवण्यात आलेली आहे. तिथं आपण दर्शनाला चाललो आहे. त्यामुळं म्हणलं तुम्हाला आपण दाखवू मंदिर कसं आहे कसं नाही. आणि आपण एक कंटेंट क्रिएटर आहे, त्यामुळं आपल्याला सगळं दाखवलंच आहे तुम्हाला. तुमच्यामुळंच मी आहे, तुम्ही जर बघितलंच नाही काही तर मी काय करणार आहे. त्यामुळंच म्हणलं तुम्हाला सगळं दाखव. चाललो होतो आता आपण मंदिरात, त्यामुळं म्हणलं खूप उशीर झाला तरी चार वाजल्या. लवकर जायचं होतं पण कामं निघले होते, त्यामुळं उशीर झाला थोडा. तर जाऊ आपण बघू लवकरात लवकर मंदिर कसं आहे कसं नाही. मी पण पहिल्यांदाच चाललो आहे आज. खूप दिवस झाले ओपन होऊन मंदिर, म्हणजे जेव्हा आपलं 1 नोव्हेंबरला मंदिर चालू झालं होतं तेव्हापासून अजून जाणं झालेलं नाही आहे. त्यामुळं म्हणलं आता जायचंच. आज सुट्टी होती, मस्तपैकी वातावरण होतं, त्यामुळे म्हणलं जाऊन येऊ, तुम्हाला पण दाखव. तर तुमच्यासाठीच एक नवीन ब्लॉग पुन्हा एकदा. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसे वाटतात आपले ब्लॉग. आणि असेच ब्लॉग चालू ठेवले पाहिजे का आपण. आणि चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असे बॅक टू बॅक ब्लॉग तुमच्यासाठी मी टाकणार आहे. आणि आपल्या मिनी ब्लॉग पण येत आहेत, कंटिन्यू मिनी ब्लॉग चालू आहे इन्स्टा पेजवर, यूट्यूब पेजवर, दोन्हीकडे चालू आहे. आपल्या इन्स्टाला पण फॉलो करा, डिस्प्ले होत असेल तुम्हाला Insta id. तर आता आपण बघू कसं आहे मंदिर कसं नाही. तर पब्लिक, आता आपण चाललो आहे सध्या MGMला, कारण की आपल्याला थोड्या गोळ्या घ्यायच्यात. त्यानंतर मग आपण जाणार आहोत khatu shyam मंदिरात. तर बघू शकता रोगा पण आपल्याकडे आलेला आहे. रोगा खूप लांबून आला. कुठून आला भाऊ?
तुम्ही
भाऊ लय लांबून आला भाऊ आपल्यासाठी. त्यामुळे भाऊला घेऊन आपण चाललो आहे आता. आणि आपल्याला महेश आप्पाला उचलायचे. कुठं उचलायचे? पुंडलिक नगरवरून उचलायचे. तर बघू आपण आता काही गाडी मागे चालली ना. तर पब्लिक आता आपण गाडी घेऊन आलो आणि आम्ही आलतो कॅनटला, कारण की आम्हाला घ्यायचा होता कापूर. बघू शकता कापूर घेतला आम्ही इथून आपल्या कॅनटमधून. आणि कापूर दाखव पाहिजे. हा बघा, हा कापूरचे डब्बा घेतला आम्ही भीमसेनी मंगलमचा. आणि आता आम्ही निघलो आपल्या महेश आप्पाकडे. महेश आप्पाला घेऊ आणि निघू आपण डायरेक्ट आपल्या खाटू श्यामच्या दरबारी. तर पब्लिक आता आपण आलोय कॅम्ब्रिजच्या पुढं आणि आपण चाललोय आता डांबरे डांबरे से डायरेक्ट आपल्या खाटू श्यामच्या नगरीत.
त्याच्यात काही नाही. डांबरी डांबरी से जा रहे.
नगरीत बोल भांडला. तर बघू
येडे येडे चाळे
आपण बघू कसं आहे कसं नाही मंदिर.
समाधी घ्यायची का? मेलो मेलो.
अरे बाबा, गेम करतो भाई आधी आमचा.
का भैया चालायचं नाहीये तिकडे. काय डोंगरा डोंगरात आपला समाधी.
पब्लिक आता आम्ही आलेलो आहे आपल्या khatu shyam बाबाच्या दरबारी. बघू शकता तुम्ही, खूप लंबी लाईन आहे.
तर पब्लिक, आता खूप गर्दी आहे इथं आणि आम्ही रस्ता शोधतोय कुठं जायला भेटत काही नाही. जरी मध्ये जायला नाही भेटलं तरी आपल्याला शूट घ्यायचं आहे, त्यासाठी जर जागा भेटली तर बरंच आहे. तर बघू आपले महेश आप्पा आपले जागा शोधायले, बघू शकता तुम्ही. आणि आपण या साईडनं चाललोय, बघू जागा भेटले चांगलं होईल. नुसता शूट घ्यायचा आपल्याला आणि दर्शन पण घ्यायचं आहे.
सगळं ठीक आहे, पण ते बॅनर कोण लागले इथं?
पब्लिक, आता आपले महेश आप्पा मध्ये गेलेले, ते बघायलेत, फोटो बिटो शूट बीट घेतात. ते शूट घेऊन आले की आपण निघू वाटल्यास. आपलं दर्शन झालेलं आहे, हे बघू शकता इथूनच आपलं साईडलाच आहे. अजून मंदिराचं काम चालूच आहे, मंदिर झालेलं नाही आहे, असं ओपन ठेवलेली आहे मूर्ती, ते बघू शकता. अजून काही काम झालेलं नाही आहे, मला असं दाखवतो मी. आत्ता जाता येत नाही, खूप गर्दी आहे. तुम्हाला HK क्रिएटर्सच्या आपल्या पेजला बघायला भेटणार आहे सिनेमॅटिक, तर पेजला फॉलो नक्की करा. ID इकडं डिस्प्ले होत असेल तुम्हाला. आणि बघू आपण आता किती वेळ लागतोय किती नाही अजून. तर महेश आप्पा गेलेत आपले शूट करायला मध्ये, या साईडनं गेले. आता बघू शूट भेटतं का त्यांना, काही नाही. तर त्यांना भेटलं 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 का भाऊ?
मग
शूट घेतलं का? सगळं घेतलं का? तर तुम्ही बघू शकता आपले महेश आप्पा आले शूट घेऊन. भेटलं भाऊ शूट, कसं निघलं? पाच निघलं ना भाई मग. तर तुम्हाला HK क्रिएटर्सच्या आपल्या पेजला बघायला भेटणार आहे व्हिडिओ, तर पेजला फॉलो नक्की करा. आणि बघू आता आपण पुढं काय करायचं आपल्याला, काही नाही अजून. पब्लिक सगळं झालं आपलं, तर आता आम्ही चाललोय बिबट्याच्या शोधात. आम्हाला इथं बिबट्या दिसला होता एक लांबूनच, त्याला शोधात निघलो होतो आम्ही. कामान नाही महेश आप्पा, हे बिबट्या दिसला बघा आम्हाला.
हे काय बिबट्या? दुसरा बिबट्या व्हिडिओ काढायला.
हा, आणि यो इथं दुसरा बिबट्या
राम राम.
बघू शकता.
दिसला भैया बिबट्या, पकड त्याला, पकड.
कधी तुम्ही इथं आले तर सावध राहा, बी अवेअर, म्हणजे कसं ताण नाही राहणार.
थांब, मी फॉरेस्ट वाल्याला फोन लावतो. मामा इथं बिबट्या दिसला.
खूप धोका आहे इकडं, पूर्ण मोकळं आहे आणि कुठं पण दिसू शकतो बिबट्या तुम्हाला.
आम्ही धोकापात करणारी माणसं आहे.
बिबट्या दिसला, हे बघा, हे बिबट्याच्या शोधात चालले माणसं, हे पण माणसं बिबट्याच्या शोधात चाललेत.
हे बिबट्या
तर बघू आपण आता.
भेट द्यायला आलो ना. देख रे भैया.
तर पब्लिक, इथं यांचं चालू आहे फोटोशूट. आपण निघलो होतो बिबट्याच्या शोधात, तर इकडं फोटोशूट करत बसले.
हे बिबट्या.
इथं बिबट्याला आवाज द्यायला आपले महेश आप्पा आवाज द्यायले, पण ते बिबट्या काही आहे ना लवकर. आणि हो रोगा बघा, त्याला फोन लावला डायरेक्ट बिबट्याला, भाऊ कुठं राहिला म्हणून.
अरे तू गोरा कसं काय आला?
आणि आता आपल्याला जायचं आहे घराकडं, म्हणजे अजून एक लोकेशन आहे समोर जाऊन पाणी तिथं, ते थोडा वेळ थांबू, तिथं बघू शूट होतं आहे का अजून थोडंफार चांगलं. इथे एक शूट केलं आहे मी, अजून बघू. तुम्हाला जर सगळे शूट बघायचे असतील तर आपल्या HK क्रिएटरला नक्की फॉलो करा इन्स्टा पेजला. ID तुम्हाला डिस्प्ले होत असेल समोर आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण ID दिलेली मी, तर नक्की आपल्या पेजला फॉलो करा. आणि आपल्या vlogger Harshya या पेजला पण नक्की फॉलो करा आणि तिथं पण आपले डेली मिनी ब्लॉग येत राहतात. तर बघू आता आपण किती वेळ लागतो किती नाही, इथंच खूप उशीर झालेला आहे आपल्याला. आणि बघू, तर खूप गर्दी आहे अजून, अजून पण गर्दी संपलेली नाही तिथली. तर बघू आपण काय काही नाही. तर पब्लिक आता आम्ही निघलो इथून, बघू आता पुढं कुठं जातोय. अरे थांब ना भाऊ, येऊ दे ना भाऊ, जायचं मग?
चलो.
ओके का?
ओके.
चाल रे, कुठे गेला रे? ए चाल ना भाऊ. अरे याच्या का बोटावर का ना भाऊ, बैस पटकन चाल. अरे अरे चला जाऊ द्या. ये बघा अवकाळी गाड्या कुठे घालायला लागले तर
नाही येत तू चाल. तो बी घाबरू आला, तू बी घाबरू आला.
दामनी रे.
हे मेलो.
अशा अशा प्रकारे ऑफ रोडिंग करत थांब रे, येऊ द्या रे.
राम राम.
काही खरं नाही भाई, गेम करते ना आधी. अरे बाबू बाबू बाबू, रस्ता इकडं राहिला, आम्ही चाललो इकडं. काऊन तर हाऊस अशी अशी बघायची हाऊस आम्हाला, काही काही नवीन नवीन असं निसर्गरम्य वातावरण बघत बघत चाललो आम्ही घराकडं.
रस्ता तिकडेच राहिला.
म्हणजे घराकडे नाही, आता थांबणार थोड्या वेळ. कामान नाही भाऊ.
तसं तर रस्ता पण यायला त्या टोकाला चल, इथं काय?
तिकडे जायचं का?
पब्लिक बघू शकता आपला रायडर आणि आपण चाललोय कोणत्या साईडला आणि कुठं चाललोय.
अरे मेलो.
अरे बाप, काही घरी दिसेना भाई आम्हाला, आज घरी जातो काही काय माहिती.
इथून खाली जायचं आपल्याला, तिकडे झालं रे बाबा. तू आलं वाट.
बघू शकता आपण S2 water पार्कला नाही, S2 नाही, खाटूच्या water park, खाटूच्या water पार्कला आलोय.
नाही नाही, ते khatu shyam water park
बस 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 ना मग आता घालतो रोगा एकदा आज जाऊन पाय ना.
ओय,
काढले ना
किती काढले?
किती काढले अरे हो,
11.
अरे अजून काढले.
तरी एकदमच धरून ठेवलं होतं सगळं
ते Harshya मला मदत करायला.
ओय Harshya, मग बाजूला.
भाई. मग असं का मग आता आपल्या आपल्यात आपल्या आपल्यात का मग
भाऊ लग्न करते बरं त्याला.
अरे भाऊ, वर ते वर बघ,
बाप
नवरी पा पब्लिकला सांग.
पब्लिक आर पब्लिक पब्लिक आपल्या भावासाठी पोरी वा भाऊला बघून घ्या पहिले.
आपली इच्छा काय सांग, फक्त पोरगी असली पाहिजे, काळी बेंद्री कशी बी चालते.
भाऊ पोरगी पोरगी कशी लागते ते सांगा.
भाऊचं म्हणणं फक्त पोरगी पाहिजे, काळी बेंद्री कशी बी चालते.
पोरगी पाहिजे का? जशी भेटत तशी बघा, पण बघा पटकन बघा.
दोन हात पाय.
भाऊचं लवकर एकदा उरकून टाकायचं 2026 मध्ये एकदम बिग ब्लास्ट करायचा भाऊचा आपल्याला.
थांब भाई, येतो तो फोटो काढतो.
तर पब्लिक इथलं पण शूट झालं आपलं.
हे थांब, मागे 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 मागे.
का झालं भाऊला? भाऊ फोटो अजून काढेल, भाऊचा फोटो काही शूट व्हाय ना. तर इथलं
बैलगाडी आली वा भेटे.
सोने पे सुहागा का. जरा इथलं तर शूट झालंय. आता जाऊ आपण डायरेक्ट घराकडं. खूप उशीर झालाय. रोगाला पण जायचं आहे आपल्या कुंभेफळला, म्हणजे आम्हाला घरी सोडून रोगाला कुंभेफळला जायचं आहे. तर बघू आता किती वेळ लागतो आणि किती वेळ नाही आपल्याला जायला. रस्ता तर खूप लहान आहे.
अबे
हे बघा रोगा पुढे येऊन थांबला होता.
आम्हाला वरती फोटो बी काढत होते आज.
भैया थोडा लेट गेलाच नाही चालणार.
नाही ना राव.
ठीक आहे <laughs> चला.
लेकरं बाळ बाळ बाळ.
तर आता निघू आपण आता आणि जाऊ डायरेक्ट घराकडे. बघू जाता जाता काय करतोय आणि काही नाही अजून.
ए, बिबट्या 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 पिल्ल बिबट्या पिल्ले.
बिबट्या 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 दिसला. तर चला आता बघू पुढं काय करतो काही नाही.
अनिल भाऊ ठीक आहे.
पब्लिक आता सगळं झालं, आपण आलो घरी आणि आम्ही गेलतो दाल खिचडी खायला. दाल खिचडी खाल्ली, पोट पोट नाही भरलं पण खाल्ली. तर आता आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला सगळे व्हिडिओ भेटणार आहेत आपल्या HK क्रिएटरच्या. आम्ही जेवढे पण शूट केलेत तेवढे सगळे HK क्रिएटरच्या पेजला नक्की फॉलो करून घ्या, त्याला सगळे व्हिडिओ भेटणार आहेत. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे इथून पुढं. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा, कमेंट करून सांगा कसे वाटते तुम्हाला आपले व्हिडिओ. आणि आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद पब्लिक.